हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र घडविण्यासाठी नगरपंचायतीच्या वतीने चार हजार वृक्षारोपण करण्याची सुरुवात अर्धापूर शहरातील क्रीडासंकुलन परिसरात तहसीलदार तथा मुख्याधिकारी रेणुकादास देवणीकर, नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीण देशमुख, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, गटनेते बाबुराव लंगडे, नगरसेवक नामदेव सरोदे, नगरसेवक डायरेक्टर विशाल लंगडे, नगरपंचायतीच्या अधीक्षिका अंकिता टिकार, कर सहाय्यक स्वप्नील जाधव, अभियंता संदीप वानखेडे, अभियंता अक्षय कांबळे, विशाल वाघमारे, सुंदर सरगर, संजना देबगुंडे, सचिन तोंडेवाड, कैलास गायकवाड. यावेळी बोलताना तहसीलदार रेणुकादास देवणीकर म्हणाले, जिल्हाधिकारी यांच्या सूचनेवरून वृक्षारोपण मोहिमेत सहभागी होऊन आपले शहर सुद्धा हरित व समृद्ध करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी वृक्षारोपण मोहिमेत सहभागी होऊन वृक्षारोपण करावे असे आवाहन जनतेला केले आहे. वृक्षारोपण मोहीम यशस्वी करण्यासाठी अश्विनी तम्मलवाड, परवेज हुसेनी, विजय गंधनवाड, शिवाजी कांबळे, राजवीर सौदा, शिवानंद खंडागळे, राजकिरण साखरे, गणपत बारसे, संदीप गोपनपल्ले यांच्यासह बचत गटाच्या महिला व शहरातील अनेक नागरिक वृक्षारोपण कार्यक्रमास उपस्थित होते. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Sakharam Kshirsagar चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या परिसरातील बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क मोबाईल सात चार नऊ आठ सात सहा चार शून्य शून्य सात या नंबरवर संपर्क साधावा.
आज महाराष्ट्र शासनानं हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या योजनेअंतर्गत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जवळपास एक कोटी झाडं लावण्याचं टार्गेट उद्देश ठेवलेला आहे. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर नगरपंचायतला चार हजार टार्गेट दिलेला आहे. आज या योजनेचा पहिला दिवस आहे. आज आम्ही इथं झाडं लावायला सुरुवात केलेली आहे आणि चार हजारच का, याच्यापेक्षा आम्ही एक हजार दोन हजार झाडं आगाऊ लावू आणि या या निसर्गामध्ये जे संतुलन बिघडलेलं आहे त्या संतुलन राहण्यासाठी हे अत्यंत गरजेची वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. त्यानिमित्त शासनाचे आम्ही आभार मानतो. शासनाने हा ठरवून दिलेला कार्यक्रम, याच्याशिवाय हे कार्यक्रम राबविले जात नाहीत, म्हणून आम्ही या शासनाच्या निर्णयाचं स्वागत करतो आणि नगरपंचायत अर्धापूरच्या वतीनं हे आज जे वृक्षारोपण करण्याचं जे कार्य सुरू केलं, येणाऱ्या दोन तीन दिवसात आम्ही चार हजारपेक्षा जास्त टार्गेट पूर्ण करू.
आज अर्धापूर नगरपंचायत अंतर्गत शासनाने जे हरित क्रांतीचं जे संदेश सगळ्या भारतामध्ये जावा या उद्दिष्टाने महाराष्ट्र शासनाने जे आज वृक्ष लोग लागवडीचा कार्यक्रम हाती घेतला, त्या उद्देशाने आम्हाला या ठिकाणी चार हजार झाडी लावण्याचा उद्देश आमच्या समोर नगरपंचायतला दिलं. आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी, वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमासाठी आमच्या नगरपंचायतचे मुख्याधिकारी तथा अर्धापूर तहसीलचे तहसीलदार आदरणीय देवणीकर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी झाडं लावण्यात आली. त्यासोबतच नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रवीणजी देशमुख साहेब, नगरसेवक नामदेवरावजी सरोदे साहेब, बाबूरावजी लंगडे साहेब, आमचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते. तसेच आमचे कर्मचारी, सर्व नगरपंचायतचे सर्व कर्मचारी, सर्व इंजिनियर्स, त्यानंतर बचत गटाच्या महिला सुद्धा या ठिकाणी आमच्या या मोहिमेमध्ये सहभागी झाल्या. मी या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. पहिल्या प्रथम जो आपल्या निसर्गाचा असमतोल झाला ते समतोल राखण्यासाठी शासनाने जी हरित क्रांतीचं पाऊल उचललेलं आहे त्या हरित क्रांतीच्या पावलाला आमचं सार्थ समर्थन आहे. आणि चार हजार झाडे लावण्याचं जे उद्दिष्ट या ठिकाणी शासनाने दिलं त्यापैकी आमचे आज आजच्या घडीला या ठिकाणी दोन हजार झाडं या ठिकाणी पूर्ण होतील आणि उर्वरितची झाडं आहेत ती आम्ही उद्या लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. यासाठी आमचे सर्व कर्मचारी या ठिकाणी भरपूर मेहनत घेत आहेत. त्यानंतर बचत गटाच्या महिला सुद्धा मेहनत घेत आहेत. त्यासोबतच आमचे सर्व नगरसेवक या मोहिमेमध्ये सहभागी आहेत. मी या शासनाचा या कार्यक्रमासाठी त्यांनी जो आम्हाला कार्यक्रम आखून दिला त्यासाठी या ठिकाणी शासनाचे धन्यवाद करेल. त्यासोबतच आम्ही चार हजार नाही, आमचे जातात नगराध्यक्ष साहेब सांगितले त्या पद्धतीने चार हजार नाही तर याच्यापेक्षा आमच्याच्यानी जेवढे जास्तीचे झाडं लावता येतील ते आम्ही उद्दिष्ट या ठिकाणी पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी हे क्रीडांगण आहे, या क्रीडांगणाच्या बाजूला या ठिकाणी विसावा मिळावा खेळाडूंना यासाठी या ठिकाणी सोय केलेली आहे. त्यासोबतच अर्धापूर शहरामध्ये विविध स्मशानभूमी आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला झाडे लावायचे आहेत. आज बौद्ध स्मशानभूमीमध्ये सुद्धा आज याच्यानंतरचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी सुद्धा झाडे लावायचे आहेत. हे हरित क्रांतीचा संदेश मी सर्व भारतवासियांना याद्वारे विनंती करेल की झाडं हे आपलं जीवन आहे, त्यामुळं आपल्याला जे निसर्ग आहे ते निसर्गाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येकानं आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ आपल्या जन्माला जी ज्या दिवशी मुलगी जन्मती त्या दिवशी तिच्या नावे झाड, मुलाच्या नावे झाड आणि आपले ज्यावेळेस आई वडील समजा स्वर्गवासी होतात त्यांच्या नावे त्यांची आठवण राहावी म्हणून प्रत्येकानं झाड लावणं हे गरजेचं आहे. कमीत कमी आपल्या कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीच्या नावे एकतरी झाड असावं आणि आपल्याला अभिमानानं सांगता यावं हे की आपल्या नातवाला सांगता यावं की हे मी झाड लावलेलं आहे आणि ते आज किती डौलदार आहे. त्याच पद्धतीनं प्रत्येकानं आपलं हे जे संकल्प आहे हे एक संकल्प खूप चांगला आहे. प्रत्येकाने झाड लावावं, ते जोपासावं एवढंच या प्रसंगी विनंती करतो आणि अर्धापूर शहरातील प्रत्येक नागरिकांना या मध्ये सहभागी होण्याची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाडे जोपासण्यासाठी आपल्याकडे काय नेमकी मोहीम आहे?
या ठिकाणी झाडं जोपासण्यासाठी आम्ही या ठिकाणी ठिबक, आता पाठीमागच आमचं डब्ल्यू टी पी आहे, जलशुद्धीकरण प्रकल्प, त्याच्या पाठीमागे आम्ही ठिबकची व्यवस्था या ठिकाणी आमचा करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यानंतर याला ट्री गार्ड जे लागतात ते ट्री गार्डसुद्धा लावण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यासोबतच आमचे पाठीमागे जे कर्मचारी काम करतात त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी देखरेख करण्याचा प्रयत्न करू आणि या ठिकाणी जे गवत वाढतं ते कापण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू. जी काही स्वच्छता मोहीम आम्ही हाती घेतो त्या मोहिमेअंतर्गत हे जे मोहिमेअंतर्गत सुद्धा आम्ही याची साफसफाई करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
अ, मी नगर पंचायत अर्धापूरमधून वृक्ष लागवड विभागाकडून बोलतोय. आपण अ, क- अ, <clears throat> सांगितल्याप्रमाणे अ, माननीय जिल्हाधिकारी साहे- साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बावीस तारखेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्वद हजार झाडाचं टार्गेट दिलं होतं. त्यापैकी नगरपंचायतला अ, चार हजार झा झाडं लावण्याचं टार्गेट दिलं होतं. तर त्या दृष्टीने आम्ही मागील अ, सात आठ दिवसापासून तयारी करत आहे आणि त्याचीच अ, त्याचीच फलनिश्चिती म्हणजे आजचा हे मोठ्या प्रमाणात जे प्रोग्राम होते त्याचीच फलनिश्चिती आहे. आज आम्ही डब्ल्यू टी पी परिसर आणि अ, बौद्ध स्मशानभूमी अ, जी गट नंबर अ, सहाशे एकोणऐंशी मधली आहे, तिथं या दोन ठिकाणी मोठ्या प्र- प्रमाणात झाडं लावण्याचं प्रयोजन केलेलं आहे. अ, सांग अ, काल फक्त आम्ही अ, म्हणजे वेगवेगळ्या अ, संस्थांना, अ, बचत गटाच्या महिलांना यांना आम्ही सांगितलं होतं, तर त्यांनी फक्त मॅसेजवर अ, आज जवळपास शंभरच्या वर महिला या ठिकाणी अ, उपस्थित राहून त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे. त्यानंतर आमचे सन्माननीय नगरसेवक, न नगराध्यक्ष प्रतिनिधी, अ, तसंच माजी नगराध्यक्ष आणि यांच्या सगळ्यांची आम्हाला अ, या वृक्षारोपणामुळे मोलाची साथ अ, लाभलेली आहे. त्यांच्या अ, त्यांच्या अ, साथीशिवाय हे अ, हे उद्दिष्ट पूर्ण करणं बिलकुल अशक्य होतं. त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. तसेच मी शहरवासियांना पण आवाहन करतो की एक तरी झाड आपल्या अंगणात अ, लावावे <clears throat> लावावे. नगरपंचायत अर्धापूरच्या डब्ल्यू टी पी येथे मोठ्या प्रमाणात वृक्ष अवेलेबल आहेत आणि ते निशुल्क आहेत. तरी कोणाला अवेलेबल पाहिजे अ, वृक्ष पाहिजे असतील ते येथे येऊन अ, आपण घेऊन जाऊन घरी झाड लावू शकता, अशी मी अ, अ, अर्धापूरवासियांना अ, विनंती करतो.